CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
शिवराय डोक्यावर नाही तर डोक्यात घेतले जायला हवेत, शिवव्याख्याते पांडुरंग पाटील. व्याख्यानातून वैचारिक शिवजन्मोत्सव साजरा. शिवजयंती हा उत्सव म्हणून गावोगाव साजरा केला गेला. ठिकठिकाणी कार्यक्रमांची रेलचेल होती. त्यातच शंभूराजे मित्रमंडळ संताजीनगर मेहकर तसेच नायगाव दत्तापूर येथील तरुणांनी तालुक्यात व्याख्यानाच्या माध्यमातून विचारांचा जागर करत शिवजन्मोत्सव साजरा केला. दोन्ही ठिकाणी प्रमुख वक्ते मुख्य वक्ते म्हणून शिवव्याख्याते पांडुरंग पाटील यांना आमंत्रित करण्यात आले होते. यावेळी अशा प्रकारचे विचारांचे जागर असणारे महापुरुषांचे जन्मोत्सव प्रत्येक ठिकाणी साजरे व्हावेत अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या. पुढे व्याख्यानातून मार्गदर्शन करताना पांडुरंग पाटील म्हणाले, आज ज्या प्रकारे केवळ नाचगाणं करून जयंती उत्सव साजरे होत आहेत ती समाजासाठी विचार करायला लावणारी बाब आहे. जयंती ही उत्सव म्हणून नक्की साजरी करावी, त्याबद्दल आक्षेप नाही, परंतु केवळ नाच गाण्यातून महापुरुषांचे कुठले जीवनचरित्र आपण येणाऱ्या पिढ्यांच्या समोर मांडत आहोत हाही विचार व्हावा, असे त्यांनी आवाहन केले. नायगाव गावकरी मंडळी तसेच शंभूराजे मित्रमंडळ संताजीनगर मेहकर यांनी असा विचारांचा जागर असणारा जन्मोत्सव आयोजित केला. अशा प्रकारच्या उत्कृष्ट आयोजनाबद्दल दोन्ही ठिकाणावरील आयोजकांचे त्यांनी विशेष कौतुक केले. यावेळी मराठा सेवा संघाचे ज्येष्ठ मार्गदर्शक दीपक पाचरणे व तालुका अध्यक्ष बाहेकर सर यांनीही विचार व्यक्त केले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.